नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. मंगळवार दिनांक तीस जानेवारी रोजी कांचन पार्वती नेत्रालय आणि अखिल भारतीय वारकरी मंडळ मावळ तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्रशिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये डॉक्टर विकेश मुथा, डॉक्टर अशोक दाते, अंजना मुथा, सरपंच रुपेश गायकवाड, गिसुलालजी जैन, सुखदेव महाराज ठाकर, शिंदे महाराज, शांताराम बोडके महाराज, शांताराम जगताप महाराज, संजय कालेकर महाराज, अतुल गायके महाराज, गोरख घोसगे महाराज, सुखदेव गराडे यांनी सहकार्य केले. यावेळी मावळ परिसरातील नागरिकांनी मोफत नेत्र तपासणीचा लाभ घेतला. तसेच नेत्र तपासणी केल्यानंतर ज्या व्यक्तींना डोळ्यांचे ऑपरेशन करायचे असेल त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांच्या डोळ्यांचे ऑपरेशन करण्यात येते. डोळे तपासणीसाठी व ऑपरेशनसाठी सर्व अत्याधुनिक यंत्रांचा वापर केला जातो हे देखील तिथले खास वैशिष्ट्य आहे. कांचन पार्वती नेत्रालयतर्फे प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी मोफत नेत्र तपासणी करण्यात येते.
आनंद वाटतो की मावळ तालुक्यामध्ये अखिल भारतीय वारकरी मंडळ यांच्या वतीने तसेच कांचन पार्वती नेत्रालय यांच्या दोघांच्या माध्यमातून आज नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. अनेक लोकांनी याचा चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा. डॉक्टर साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे की बाजारामध्ये जी स्कॅनिंगची मशीन आहे ती एका नागरिकाला समजा ती दोन हजार रुपये खर्च असेल तर इथं ते मोफत केले जाणार आहे. तसेच
नमस्कार, मी डायरेक्टर कांचन पार्वती नेत्रालयाच्या वतीने प्रथमतः सर्वांचं इथं सहर्ष स्वागत करतो. आज कांचन पार्वती नेत्रालय याच्यामध्ये आपण अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीने आपण मोफत डोळे तपासणीचे शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये सर्व वारकरी त्याचबरोबर इथे सम बाकीचे घटक, सामान्य घटक पण इथं उपलब्ध झालेले आहे. हजारोच्या संख्येने लोकांची इथं उपस्थिती या माध्यमातून झालेली आहे. या पूर्ण शिबिरामध्ये आपण अखिल कांचन पार्वती नेत्रालयामध्ये मोफत तपासणी करून ज्या ज्या लोकांना तपासणीमध्ये जर मोतीबिंदू आले असेल किंवा ऑपरेशनचे काही प्रकार उपस्थित झालेले असेल त्या सर्वांचं आपण इथं प्रथम दर्शनी भागामध्ये आपण त्यांचं आयस्कॅनची तपासणी करणार आहोत मोफत. या तपासणी ज्या तपासणीचे बाजारामध्ये दोन ते अडीच हजार रुपये खर्च येतो तो आपण टोटल मोफत करणार आहे. त्याच्यानंतर ज्यांना मोतीबिंदू आहे त्यांना मोतीबिंदूच्या त्यांच्या लिस्ट वाईज आपण त्यांना मोफत शस्त्रक्रिया करायचं आपण ठरवलेले आहे. म्हणजे पहिले शंभर पैकी पहिले वीस लोकांना आपण लकी ड्रॉच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रिया करणार आहोत. त्याचबरोबर उर्वरित लोकांना जे मार्केटमध्ये बाजारामध्ये डोळ्याच्या ऑपरेशनला पंचवीस ते तीस हजार रुपये लागतात. ते त्या ते तो खर्च फक्त इथे उपलब्ध सात हजार रुपयामध्ये होणार आहे, जी लेन्सची किंमत असणार आहे. आपण हे सर्व शस्त्रक्रिया या फिको मशीनच्या माध्यमातून करणार आहोत, अत्याधुनिक ऑपरेशन थिएटरमध्ये करणार आहोत, ज्याच्यामध्ये बिन टाक्यांनी आपण त्या फिको मशीनच्या माध्यमातून ते ऑपरेशन करणार.
आतापर्यंत आपण जे काही तपासण्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये बरेचसे जे काही याच्यामध्ये येणाऱ्यांची जी काही संख्या आहे ती जास्त करून हे सिनियर सिटीजन वयस्कर माणसंच आहेत, त्याच्यामुळे मोतीबिंदूचं प्रमाण जास्त आहे. चष्म्याचा नंबर लागणारी लोकही आहेत, तर त्यांचाही आपण जवळचा लांबचा चष्मा वगैरे हे करून दिलेला आहे. ज्यांना कोणाला मोतीबिंदू सोबत इतरही काही गोष्टी आहेत, म्हणजे मला थोडासा काचबिंदूची लक्षणं वगैरे वाटतात, कोणाला काही लासूरचा वगैरे काही प्रॉब्लेम, म्हणजे डोळ्याची जी काही अश्रुनलिका आहे ती बंद असल्याचे काही दोन तीन पेशंट मला आता आढळलेले आहेत. त्याच्यानंतर ब्लड प्रेशर आणि शुगरमुळे सुद्धा काहींचा जो मागचा पडदा रेटिना म्हणतो आपण त्याला, त्याच्यावरती थोड्याफार मला हे दिसतंय, तर त्यांची सुद्धा डिटेल तपासणीसाठी आपण इकडे वरच्या याच्यामध्ये त्यांना बसवलेले आहे. त्याच्यावर ड्रॉप्स आपण सोडतोय, त्या ड्रॉप्स सोडून आपण मागचा पडदा कसा आहे त्याचा स्टेटस आपण बघतो आणि सोबतच दोन डोळ्यांमध्ये कुठला डोळा जास्त पिकलेला आहे, म्हणजे आपल्याला ऑपरेशन करते वेळी डिसाईड करता येते की कुठल्या डोळ्याला आपण ऑपरेशन करायचंय. आणि सोबतच.
पंचायत खडकाले कामशेत येथील गुरु सदस्य अंजना विकेश मुथा. कांचन पार्वती नेत्रालय हे आम्ही मागील चार महिने झाले चालू केलेलं आहे. आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटतोय आणि लोकांनी याचा फा- भरपूर फायदा अ, घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी आम आम्ही परत एक कॅम्प ठेवलाय आणि आतापर्यंत आम्ही कमी जवळजवळ सातशे आठशे पेशंट ऑलरेडी चेक केलेले आहे, ते पण फ्रीमध्ये. म्हणजे अ, आतापर्यंत जेवढे पण लोक आलेले आहेत त्यांचं कन्सल्टेशन फीस आम्ही घेतलेली नाही आहे. अजून लोकांपर्यंत पोचायला की बाबा आम्हाला ते म्हणून आम्ही हे कॅम्प घेतलेला आहे की सर्वांना गावोगावी हे माहीत पडायला पाहिजे की कामशेत इथे एक नवीन डोळ्याचे हॉस्पिटल चालू केलेलं आहे. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि अखिल भारतीय.
आनंद होत आहे. आज विवेकजी मुथा यांच्या तसे म्हटलं तर कौतुक करायला पाहिजे. हा जो त्यांनी जो उपक्रम आज जो ला म्हणजे जो राबवलेला आहे त्याला खरोखर अतिशय म्हणजे एक वेगळ्या पद्धतीने हाताळला हाताळलेला आहे. आज त्यांनी आतापर्यंत असे पुष्कळ प्रयोग केलेले आहेत. वारकऱ्यांच्या संदर्भात पण त्यांनी अं, आधी- आधी अतिशय मोलाची अशी कामगिरी बजावली आहे. मग तो.
आळंदी पंढरपूरची वारी असेल किंवा कोरोना काळ असेल किंवा दुर्गम भागातील जे विद्यार्थी असेल यांच्याशी डॉक्टर साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. वारकऱ्यांच्या माध्यमातून मग आरोग्य शिबिर असेल, आळंदी पंढरपूरच्या वार वारीमध्ये औषध वाटप असेल किंवा अनाथ विद्यार्थ्यांना कपडे असतील किंवा अन्न जेवणाची व्यवस्था असेल, हे डॉक्टर साहेब नेहमी करत आलेले आहेत आणि इथूनही पुढे ते.
राजाराम म्हाळसकर, अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीने जे अ, डोळे तपासणी शिबिर, आधुनिक पद्धतीचं डोळ्याचं शिबिर जे आयोजित केलेलं आहे, हा एकदम मावळ तालुक्यात स्तुत्य उपक्रम आहे. यापुढे ल- का- का- याच्यासाठी लोकांनी या नेत्र तपासणीचा फायदा घ्यावा ही विनंती.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.